राज्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे आणि महायुतीला मात्र धक्क्यावर धक्के बसताना सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडीचा चांगलाच या ठिकाणी प्रचाराचा धडाका सुरू असतानाच प्रचार सभाही उद्धव ठाकरे यांच्या जोरदार आणि चांगला प्रतिसाद जनतेचा महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये दिसून येतोय. तर दुसरीकडे महायुतीला मात्र सभेच्या ठिकाणी लोकांची गर्दी जमत नाही, तर जमलेली लोक थोड्या वेळानंतर उठून जाताना दिसत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या तुलनेमध्ये महायुतीच्या सभा ह्या जवळपास कमी प्रमाणामध्ये होताना दिसत आहेत. एकीकडे भारतीय जनता पक्ष यांच्यावरती असलेली नाराजी आणि फोडाफोडीच्या आणि कुरघोडीच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसताना दिसत आहेत. केंद्रातील केंद्रीय मंत्री, केंद्रीय नेते, अनेक दिग्गज नेते या ठिकाणी प्रचारसभा घेत आहेत, मात्र यांच्या प्रचार सभेला लोकांची गर्दी मात्र जमत नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी प्रचार सभा फेल होताना दिसत आहेत. गर्दीमध्ये लोक येतात, मात्र सभा सुरू असतानाच ते परत जायलाही निघतात. पुढे ठिकाणी मोदींचं भाषण, शहांचं भाषण सुरू आहे, मात्र यापूर्वी ज्या सभा झालेल्या आहेत त्याच सभेच्या एक पुन्हा एकदा प्रचिती भारतीय जनता पक्षाच्या सभेमधून होताना दिसत आहे. महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या सभेला लाखोंचा प्रतिसाद प्रत्येक सभेला मिळतोय, मात्र ही महायुतीची सभा आहे. या ठिकाणी जमलेले लोक आणि रिकाम्या खुर्च्या यांच्या तुलनेमध्ये या ठिकाणी ही सभा कमी प्रमाणात झाल्याची दिसून येते. एकीकडे महाविकास आघाडीत दिग्गज नेते आणि सत्ता या सगळ्या गोष्टी असतानाच मात्र या ठिकाणी सभा फेल होताना दिसत आहेत. तर हे सध्याचे फोटो जे आहेत हे उद्धव ठाकरे मशाली या ठिकाणी झालेले सभेचे फोटो आहेत. त्यामुळे लोकांची गर्दी महायुतीच्या सभेला का जमत नाही हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ, शिवसेना धनुष्यबाण आणि याच ठिकाणी भाजपचे कमळ या ठिकाणी तरीही सभा फेल होताना दिसत आहेत. समोर मोदीजी भाषण करतायत. अमित शहांच्या सभा ज्याप्रमाणे फेल झाल्यात त्याच ठिकाणी मोदी भाषण करत असताना सुद्धा रिकाम्या खुर्च्या आणि लोकांची जाण्याची घाई हे सर्व काय बोलून जात आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.